आमदार शरददादा सोनवणे यांनी मध्यंतरी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. आढावा बैठक घेताना ते आदिवासी मंत्र्यांसंदर्भात किंवा त्या अधिकाऱ्यांसंदर्भात जे काही बोलले त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यानंतर आदिवासी समाज चिडला. त्यांनी शरददादा सोनवणे यांच्या घरात पुढे आंदोलन केलं. तालुक्यात चोऱ्यांचं प्रमाण वाढले. त्या संदर्भात सुद्धा ते एका समाजाबद्दल थोडंसं त्यांच्याकडनं सहज एक वाक्य चुकीचं बोललं गेलं. तो समाज आक्रमक झाला. त्यांना माफी मागावी लागली. तालुक्याच्या आमदारांना माफी मागावी लागते काय, तुम्ही कसं बघता?
हे खरं तर तालुक्याचं दुर्दैव आहे आणि विशेषतः लोकप्रतिनिधी म्हणून एक जबाबदारीचं पद आहे, काटेरी खुर्ची आहे. आपण प्रत्येक वाक्य जे काय बोलतो ते सांभाळून बोललं पाहिजे. यदा कदाचित नाही बोललं तरी चालेल, पण जे चांगलं बोलतो, लोक म्हणतात की चांगलं बोलले त्याचे काही होत नाही, पण तुम्ही जे काही एखाद्या गोष्ट चुकून किंवा सहज जरी बोलले तरी किंवा रागाच्या भरात बोलले तर ते त्याला हे नसतं. आणि मग तो कुठल्याही पक्षाचा असा कुठे असे अनेक उदाहरण आपण पाहिलेले आहेत. पण वारंवार जर असं होत असेल तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला शोभनीय बिलकुल नाही. त्याचं तारतम्य प्रत्येक व्यक्तींनी पाळलं तर पाहिजेच आणि विशेषतः लोकप्रतिनिधी तर आवर्जून पाळलं पाहिजे. ठीक आहे, ते जे काही बोलले त्याच्यानंतर त्यांनी माफी मागितली, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा तिथं दिसून आला, नाही असं नाही, पण अशी वेळ पुन्हा एकदा येऊ नये याच्याकरता त्यांनी जबाबदारीने वागावं, जबाबदारीने बोलावं, भान ठेवून बोलावं, विरोधकांवर बोलताना आपल्या बुडाखाली किती अंधार आहेत हे तपासावं आणि त्याच्यानुसार वाटचाल करावं. नुसतं याला त्याला दोष देण्यापेक्षा आपण काय करणार आहे, आपण जे शब्द दिला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मी एक वर्षात निर्माण करणार, एक जुन्नरकर म्हणून शिवभक्त म्हणून आम्हाला पण अभिमान आहे ना, ते एक वर्षात पूर्ण करणार होते, त्याला आता दोन वर्ष होऊन गेले. काय झालं पुढे? जे काय लोकांनी जे काय डोनेशन दिले, जे काही काम केले, ते पैशाचं काय झालं? किंवा पुढं पुतळा कधी होणार आहे? नसन होणार तर त्याच्यामध्ये अडचणी असेल तर अतुल बेनके पण मदत करेल ना. पण आपण काय बोलतो, कशा पद्धतीने पुढे वाटचाल करतो, काय करतो. आता सर्व तालुक्यातल्या महिला भगिनींचा विमा काढायचा आहे, चांगला आहे ना. त्यांच्या मनात जर ती एक अनोखी आणि चांगली संकल्पना असेल, त्यांनी ती मांडली, त्याचा दुवा त्यांना मिळाला, त्यांनी तो पूर्ण करावा. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की निवडून आल्यावर मी ते करू, म्हणजे एक जानेवारीपासून फॉर्म भरायला सुरुवात करणार, ते झालं नाही. नंतर म्हणले एकवीस फेब्रुवारी एकवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी फॉर्म भरा, सव्वीसला आले तरी मी घेणार नाही.
आता म्हणले रक्षाबंधनाच्या दिवशी करणार, करा, माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. पण दहा लाखाचा विमा, अपघाती आणि मेडिक्लेम हे जे करणार आहे तुम्ही तो करा ना. जे तुमचे शब्द पाळायचे नाही आणि इतरांना नुसते ढुसण्या मारायच्या हे काही योग्य नाही. तुमचं आता ते स्पेसची जी स्कूल करणार आहे, शिबिर घेतलं चांगलं केलं, विद्यार्थ्यांना घेऊन जात आहेत चांगलं करतायत, ते फुकट घेऊन जातात का पैसे घेऊन जातात याच्यातली मला कल्पना नाही. पण ते स्कूल जे निर्माण करणार आहे त्याचं काय पाऊल उचललेलं आहे, किंवा दहा एकरामध्ये घरकुलं बांधणार आहे त्याचं काय तुम्ही रोड मॅप केलेला आहे, जागा घेतली का घ्यायची का कशी काय करणार आहे, ती निदान पुढच्या निवडणुकीच्या आत तुम्हाला जर ते पूर्ण करायचे असेल तर निदान आता जागा घेतली पाहिजे. नुसत्या पुढच्या निवडणुकीच्या आत ती जागा कुठेतरी दाखवायची आणि त्याच्यावर भूमिपूजन करायचं, त्याला काय अर्थ राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निदान तरी तुम्ही असं करू नका. मी तुमचा एक नागरिक आहे तालुक्याचा, तुम्ही माझे लोकप्रतिनिधी आहात, मी तुम्हाला मदत करेल, मी लोकांना आवाहन करेल, हे करेल, पण काय ते सत्य तरी उद्या. ते जे पावलं आणले, जशा मिरवणुका तुम्ही तालुकाभर काढले ते कुठं आहेत, कसल्या अवस्थेत आहेत हे मला माहीत आहे, त्याचे फोटोग्राफ्स माझ्याकडे आलेले आहेत, पण मी कुठं बाहेर देत नाही ते. शिवाजी महाराज आपलं दैवत आहे, म्हणून आपण सर्वांनी मिळून ते काम पूर्ण करूयात. जे आपण बोललात ते पूर्ण करा, जे ब बोललात आणि पूर्ण केलं नाही तुम्हाला इतरांना बोलण्याचा अधिकार नाही.
तुम्ही देखील अनेक आश्वासने दिली होती, डुंबरवाडीचा टोल नाका मी बंद करणार आहे, त्याचं काय झालं मग?
कसं आहे, डुंबरवाडीचा टोल नाका बंद करायचा म्हणून स्थानिकांना जे काय टोल लागत होते ते स्थानिकांना टोल न घेण्याचा तेव्हा निर्णय घेतला आणि तेव्हापासून एकही कंप्लेंट स्थानिकांची टोलची आली नाही. आधार कार्ड, बाकीच्या गोष्टी, हे दाखव ते दाखव, थोडेसे इश्यू झाले का ते तर आपण बंद केले. त्या टोलचे मी आमदार असताना चार कंपन्या बदलल्या, चारही कंपनी मला येऊन भेटायचे,
बंद करणार विषय वेगळा होता.
शिफ्ट करणार होते, शिफ्ट करणार.
हां,
बंद करणार म्हणजे हे करणार होते. आणि तो शिफ्ट जो करायचा आहे तो मडच्या पुढं आपल्याला शिफ्ट करायचा आहे. त्याच्यासाठी तेव्हाचे खासदार अमोल कोल्हे आणि मी, आम्ही दोघं, ते आमदार ते खासदार आणि मी आमदार, आणि आमचे शिफ्ट करण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत अजूनही ते प्रोसिजर त्याच्या मागं आम्ही आहेच आहे. त्याच्यानंतर चार कंपन्या बदलल्या, चारही कंपनी मला येऊन भेटायचे आणि म्हणायचे की स्थानिक आपण महिन्याचा पास काढू, बाकीचे लोक असं करतात, म्हणजे पास बीस तसे काही भानगडीत काय पडायचं. आमचं जे पूर्वीपासून चालत आलंय तसंच ते चाललं पाहिजे. पण आता तर मात्र उलटंच घडलं.
की स्थानिकांना पण पहिलं टोल लागायला लागला, मग ते मासिक पास करायला लागले, शेवटी लोकांचं आंदोलन त्याच्यामधलं हे, त्याच्यामुळे ते पुन्हा एकदा ते बंद झालेलं आहे. रस्ता होत नाही तोपर्यंत टोल बंद राहावा ही भूमिकेचं मी स्वागतच केलं, चांगलं केलं. पण रस्ता अपूर्ण असताना परत टोल चालू झाला आणि तो पण स्थानिकांना त्यांनी पासवर चालू केला, हे चुकीचं होतं. तेव्हा पण उठाव केला, हे केलं, म्हणून तो स्थानिकांना तो बंद झाला. म्हणून डुंबरवाडी टोल नाका हा बंद होणार नाही, पण तो शिफ्ट करावा आणि त्याच्यासाठी मी निश्चित प्रकारे प्रयत्नशील राहील.
सर, तुम्ही दिलेले शब्द त्याला लिमिट नाही, किती दिवसात पूर्ण करायचे. आणि शरददादांनी जे जनतेला शब्द दिले त्याला लिमिट आहे, त्यांनी ते वेळेत पूर्ण करायचे.
कसं आहे, मी सांगितलं होतं की डुंबरवाडीच्या टोल नाक्यातला बंद करायचा याचा अर्थ स्थानिक लोकांना त्याचा टोल घ्यायचा नाही असं मी
मी निवडून आलो का पहिलं काम करील तर डुंबरवाडीचा टोल नाका.
निवडून आल्यानंतर स्थानिक लोकांना डुंबरवाडीचा एक रुपयाचाही टोल घेतला नाही. तत्पूर्वी तिथून टोल कलेक्शन स्थानिक लोकांकडून पण वेगळ्या पद्धतीने काढत होते, तो मी तो बंद केलेला आहे. आता तिथं रोजची ती भानगड नको म्हणून शिफ्ट करायचा ह्या मी प्रयत्नात आहे. आता तर टाइम फ्रेम आहे, एक वर्षात पूर्ण करणार, पहिलंच हे करणार ते करणार, म्हणून
तुम्ही मतदारांना दिलेला तो शब्द तुम्हाला पाळता आला नाही याचं दुःख आहे की मी निवडून आलो का पहिलं काम कुठलं करील तो टोल नाका तिथून शिफ्ट करेल.
कुठला शिफ्ट नाही नाही बघा, थांबा जरा, बंद करील याचा अर्थ स्थानिक लोकांना तिथं टोल घेता येणार नाही असं मी तिथे नमूद केलं होतं.
बंद करील.
स्थानिक लोकांना आणि तिथल्या याला संघर्ष व्हायलाच नको म्हणून तो शिफ्ट केला पाहिजे, हे मी निवडून आल्यानंतर मला ते हायवेच्या अथॉरिटी आणि त्याच्यामार्फत ते कळालं. म्हणून खासदार अमोल कोल्हे आणि मी आम्ही एकत्रितपणे तो पुढे शिफ्ट करावा याच्याकरता आम्ही ते प्रयत्नात होतो. ठीक आहे, तो झाला नाही, पण तो पुढे शिफ्ट कसा होईल?
तुम्हाला अपयश मान्य ना?
नाही नाही शिफ्ट करण्यामध्ये दिरंगाई झाली. मी काही शिफ्टचं म्हणत होतो, पण स्थानिक लोकांना टोल घेऊन देणार नाही ते मी पाच वर्ष होऊन दिलेलं नाही.
अहो आमदार बेनके साहेब, कोणत्याही टोल नाक्यावरती स्थानिक तालुक्याला टोलमाफी असतेच, चाळकवाडीला पण आहे. तुम्ही विधान केलं होतं की मी निवडून आल्यावर डुंबरवाडीचा टोल नाका बंद करणार आहे. सगळ्यात पहिलं काम काय करणार? बंद करणार आहे. तुमच्याकडून पाच वर्षामध्ये तिथं काही झालं नाही.
संदीपजी,
शरद सोनवणेंनी तो टोल बंद करता चालू करता ते त्यांचं त्यांना माहिती, परंतु यापूर्वी तिथे टोल वसुली स्थानिकांकडून केली जायची, आताही केली जात आहे. आपण त्यावर मात्र कधीच काय बोल हो
स्थानिकांकडून, हा मग आता स्थानिकांकडून आता टोल कोण वसूल करते?
कोणाच्या सांगण्यावरून केलं? कोणी बंद केला, कोणी चालू केला? माझ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये स्थानिकडून टोल घेतला का? जेव्हा जेव्हा चुकून असे इश्यू झाले तेव्हा अतुल बेनकेने सांगून त्यांचे पैसे परत केलेले आहेत. मी आमदार व्हायच्या पहिले डुंबरवाडीकडून स्थानिकांकडून टोल घेत होते. ओतूर मार्केटला जे गाड्या यायच्या त्याच्याकडून टोल घेत होते. निवडून आल्यानंतर टोल नाका बंद करण्यापेक्षा तो शिफ्ट केला जाईल असं जेव्हा कळलं तेव्हा स्थानिक लोकांकडून एक रुपयाचा टोल घेतला नाही. आणि आता जर स्थानिक लोकांकडून टोल घेत असेल तर हे चुकीचं आहे.
स्थानिक लोकांकडून किंवा स्थानिकाकडून आधार कार्ड मागितले म्हणून शरद सोनवणेच्या कार्यकर्त्यांनी टोलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली, हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले.
हम्म. हो, मग आता त्यांनी जी मारहाण केली ही टोल घेऊ नये म्हणून लोकांनी कसं वागायचं, विशेषतः लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांनी, जवळच्या कार्यकर्त्यांनी कसं वागावं, किंवा त्यांच्याच गाडीत बसून येऊन उतरून हे कृत्य करणं, शेवटी सगळीकडे नाव कोणाचं खराब झालंय मारण्यामुळं, म्हणून ते कृती करत असताना, कार्य करत असताना जरा तारतम्य बाळगायला पाहिजे. मला नंतर असं माहिती मिळाली की शरददादांनी त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू करून त्या कार्यकर्त्यांची माफी मागायला लावली किंवा त्या कार्यकर्त्यांनी माफी मागितली. जल हा म्हणजे हा पण ठीक आहे ना मग, पण असं होऊ नये, असे मारामारीपर्यंत प्रसंग येऊ नये.
ते स्वतः पण सॉरी म्हणाले.
जे काय असेल ते चर्चेने सोडवावा.
शरददादांचा मुद्दा काढला की तुम्ही थोडंसं चिडता, तुमचा मुद्दा काढला की मग तुम्ही हळू बोलता. तुम्हाला जे अपयश आलं टोल नाक्या संदर्भामध्ये तुम्ही ते ऍक्सेप्ट का करत नाही की होय मी तो शब्द दिला होता?
अपयश आलेलं नाही त्याचं कारण मी पुन्हा एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतोय की स्थानिकांकडून डुंबरवाडी टोल नाक्याला टोल घ्यायचे ते मी आमदार झाल्यापासून स्थानिकांना टोल घ्यायचं बंद केलेलं होतं आणि ते पाच वर्ष मी जपलं. आत्ता काय परिस्थिती माझ्या माहितीनुसार नाही. आत्ता संदीपजी म्हटले की स्थानिकांकडून टोल घेतात, घेत असेल तर चुकीचं आहे, ते घेऊ नये. पण मी पाच वर्षामध्ये टोल नाक्यावर स्थानिकांना एक रुपयाचा टोल घे घेऊन दिला नाही. त्यांनी रूल काढला काहीतरी दहा किलोमीटर वीस किलोमीटर, म्हणलं जुन्नर तालुक्याचा असला घ्यायचा नाही.
टोल नाका बंद करणं असं म्हटले नव्हते.
हे बघा, टोल नाका बंद करणं असं म्हटलं होतं, टोल नाका बंद करावं ही पण माझी भावना होती, पण टोल नाकावर बंद न होता तो शिफ्ट करावा, पण तो शिफ्ट होत नाही तोपर्यंत टोल नाक्याला जुन्नर तालुक्यातल्या लोकांकडून टोल घेऊ नये तो शब्द मी पाळला आणि जुन्नर तालुक्यासाठी तो टोल नाका बंदच होता.